त्या स्वप्नात की नाही पांढऱ्या शुभ्र पंखांची पांढऱ्या पांढऱ्या जगातली सुंदर गोरीपरी आली होती. तिनं मला ढगांच्या विमानातून आकाशात नेलं.
मग तुला चांदोबा भेटला का ग?
हो ना, चांदोबाला मी टाटा केला.
मग तुला खूप चांदण्या भेटल्या का?
हो, चांदण्याशी तर मी गप्प गोष्टी केल्या.
मग विमानं दिसली?
विमानं तर आमच्या ढगांच्या विमानाखालून जात होती, सुई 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 करीत. त्यातल्या पायलटला तर मी टाटा केला.
मग ती परिराणी आम्हाला पण नेईल का तिथे ढगांच्या विमानात?
हो, आज तर परिराणी आपल्या बरोबर खेळायला येणार आहे म्हटलं.
मग बोलव ना.
तुम्ही डोळे मिटा, मी मंत्र म्हटलं की परी येईल.
सर्वजणी डोळे मिटतात. सर्वजणी डोळे मिटतात. ते पाहून हिमानी मंत्र म्हणते. पर्या येतात. हिमानी, आम्ही आलो.
ही उघडा गो डोळे, ही बघा परिराणी आली.
अय्या, खरंच की. आश्चर्याने पाहू लागतात.
अगं परिराणी, तू आम्हालाही हिमानीसारखं ढगांच्या विमानात बसवून आभाळात फिरवून आणशील?
हो, पण ती आमची रात्रीची कामं, आमची दिवसाची कामं वेगळी.
काय करता ग तुम्ही दिवसा?
माणसं जंगल तोडतात, झाडांची झाडांची तोड व प्राण्यांची शिकार कर शिकार करतात. त्यामुळं त्यां त्यामुळं त्यांचे जीवन संकटात संकटात असतं. त्याचं आम्ही रक्षण करतो.
माणसं पाणी घाण करतात. कारखान्यांमुळे पाणी अशुद्ध होतं. त्यामुळं पाण्यातील प्राण्यांचे जीवन धोक्यात असतं. त्यांचं आम्ही रक्षण करतो, त्यांना धोक्यापासून दूर नेतो.
मग आमच्याही रोपांना मोठं कर ना. अगं, इतकं सोपं काय आहे ते? रोपाचं झाड व्हायला खूप वर्ष लागतात. तुम्ही या रोपांना वेळेवर पाणी घाला. रोपं हळूहळू मोठी होतील. तुमची स्वप्न पूर्ण होतील. तेवढ्यात पोपट, कावळा, मोर असे पक्षी येतात व मोठा आवाज करीत म्हणतात,
परिराणी परिराणी, आम्हाला वाचव ना. दोन लाकूड तोडे येत आहेत, त्यांनी झाडं तोडली. त्या झाडावर आमची घरटी होती. आता आम्ही काय करू? कुठे राहू?
शांत व्हा, घाबरून जाऊ नका. या झाडांवर तुम्ही खुशाल राहा, घरटी करा. तेवढ्यात दोन लाकूडतोडे मोठा आवाज करीत कुऱ्हाडी घेऊन येतात. मुलांनो, तुम्ही या झाडाच्या सावलीत खेळा. मुले झाडाखाली बसून खेळू लागतात. झाडाकडे निरखून पाहत.
अरे दोस्ता, लई बेस झाडं हाय की नाही?
तर काय काय फुलं आहे ती. या झाडास तर लई फळं दिसत्यात र. टोपलीभर फुलं फळं बाजारात विकून छान लई पैका मिळेल बघ.
अरे तू येडा आहे का खुळा? ही फळं फुलं चार दिवसात संपून जातील, त्यात कितीसा पैका मिळेल र? त्या परीस झाडाची खोड बघ जरा, मग लाकूड मिळेल त्याच. आजकाल बाजारात लाकडाच्या सामानाला लई भाव आहे बघ.
ते बी खरंच की. म्या झाक खुर्च्या टेबल करीन बघ, मग तर लई पैका मिळवूया. चल चालव कुऱ्हाड, आजच्या दिसाला एका तरी झाडाचं खोड नेऊया घरला.
ते झाडं तोडू लागतात.
झाडाचं खोड नेऊ ला या नाही ते झाड तोडू लागतात. मुली झाडामागून येतात.
थांबा तुम्ही, आम्ही या झाडांना तोडू देणार नाही.
का ग पोरींनो, हे काय तुमच्या घरचं झाड हाय? या झाडाचा आम्हासनी पैका मिळेल. तुमचं काय?
या झाडांना तुम्ही हात लावू नका. काका काका, या झाडाच्या सावलीत आम्ही खेळतो. झाडं सावली देतात.
या झाडांची फळं तुम्ही आम्ही खातो.
ही झाडं आपली मित्र आहेत, ती तुम्ही तोडू नका.
अ- अगं पोरींनो, तुम्हासनी या झाडाच्या खोडाचं मी छान पोलपाट लाटणं बनवून खेळायला देईन. वाटल्यास तुमच्या भावासनी चेंडू फळी खेळायला फळकूट देईन.
आम्हाला तुमचा पोपट नको, लाटणं नको आणि फळकूट पण नको. आम्हाला ही झाडच हवी आहेत.
आणखी चेंडू फळीसाठी तीन स्टंप बी करून देतो. मग दिसभर खेळा की भातकुली आणि चेंडू फळी.
अहो काका, चेंडू फळी खेळायला नुसता चेंडू, स्टंप, बॅट म्हणजे फळकूट असून काय उपयोग? त्याला मोठं मैदान लागतं, मैदान. ते कुठून देणार?
हत्तीच्या तुम्हासनी मैदान बी देतो की. ही समधी झाडं भुई सपाट करून टाकली की मोप मैदान मिळेल बघा. मग तर झालं, चला व्हा बरं बाजूला.
नाही नाही नाही, आमची झाडं तोडू नका. हीच हीच काय पण कुठली झाडं तोडू नका.
अहो काका, तुम्हाला झाडाचं महत्व माहित नाही का? आम्ही रोपं लावतो, वाढवतो आणि तुम्ही खुशाल झाडं तोडता. ते काही नाही, तुम्ही झाडं तोडणं बंद करा.
तुमची वटवट बंद करा आणि मुकाट्यानं बाजूला व्हा.
आम्ही बाजूला होणार नाही. आम्ही झाडाचं रक्षण करणार.
तुम्हासनी गोडी गुलाबीने सांगून छान पाहिलं, पण तुम्ही ऐकत नाही. आता घ्या एक एक दणका आणि व्हा बाजूला.
लाकूडतोडे मुलींना बाजूला करतात. मुली रडून गोंधळ करतात.
परिराणी परिराणी, हे काका आमचं ऐकत नाहीत. तू सांग ना त्यांना. थांबा तुम्ही, झाडाखाली बसा, मी पाहते.
परिराणी झाडाभोवती काठी फिरवून मंत्र टाकते व एका कडेला काठी फिरवते. त्याबरोबर त्या दिशेने प्रदूषण व दुष्काळ हे राक्षस मोठा आवाज करत आत प्रवेश करतात. परिराणी झाडामागे जाते.
हा हा हा, अरे ही झाडं तर अजून अशीच. आपले गुप्त मित्र इथंच आहेत नाही का?
लाकूडतोड्यांजवळ जातात घाबरून.
काका, कोण तुम्ही? राक्षसवाणी दिसताय सा.
आम्ही राक्षसच आहोत या युगातले. मला प्रदूषण म्हणतात आणि माझ्या मागून येणारा हा दुष्काळ. पण मित्रा, तू ही झाडं तोडली का नाहीस?
अरे आम्हासनी तुम्ही मित्र म्हणता, आम्ही काय तुमच्यावानी दिसतो व्हय? खुशाल मित्र म्हणता, जबान सांभाळून बोला.
हा हा.
हा. अरे, उगाच रागावू नकोस दोस्ता. जे आपल्याला उपयोगी पडतात त्यांना मित्र म्हणायचे नाही तर कुणाला?
अरे, आम्ही तुमचे कुठं उपयोगी पडतो? म्या तर आजच तुम्हासनी पाहतोय.
अरे, तुला गाठण्याचा खूप प्रयत्न केला, पण तुम्ही तुमचा झाडं तोडण्याचा सपाटा चालवला तो काही.